मराठवाड्यातील अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचे हाल झालेत. आभाळ फाटलंय, ठिगळ लावायची कुठं, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मदतीवरून राजकारण तापलंय. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना धीर देत कर्जमाफीची मागणी केली आहे. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जोरदार पलटवार करत ठाकरेंना थेट कोंडीत पकडलंय. नेमकं काय घडलंय पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. कधी कधी माणूस दुसऱ्यासाठी खड्डा खणतो आणि स्वतःच त्या खड्ड्यात पडतो. शेतकरी कर्जमाफीवरून उद्धव ठाकरेंबाबत असाच प्रकार झालाय. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यातील दौऱ्यावर गेलेले उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहून त्यांनी कर्जमाफीची मागणी केली. यासाठी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या योग्य वेळी कर्जमाफी करू या वक्तव्यावर टीका केली. सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्यांची तातडीची गरज आहे, पण सरकार योग्य वेळी कर्जमाफी करू म्हणतंय. योग्य वेळ म्हणजे निवडणूक आहेत का, असा सवाल उपस्थित करत उद्धव ठाकरे यांनी टीका केली. तसंच त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झालेल्या कर्जमाफीचा संदर्भ देत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. एक वेळेस गळफास घेऊ पण अशी कर्जमाफी नको, शेतकऱ्यांच्या या शब्दाची आठवण उद्धव ठाकरे यांनी करून दिली. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी केंद्रालाही पंतप्रधान केअर फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा असं सांगितलं. मात्र उद्धव ठाकरेंच्या टीकेला मुख्यमंत्री फडणवीस यांनी सणसणीत उत्तर देत पलटवार केलाय. फडणवीसांनी ठाकरेंना दिलेलं उत्तर चांगलंच गाजतंय. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असताना पीएम केअर फंडासारखा फंड तयार करण्याची केंद्र सरकारने परवानगी दिली होती. कोविड काळात त्या फंडात तब्बल सहाशे कोटी जमा झाले होते. मात्र या फंडातला एक रुपयाही शेतकरी, रुग्ण किंवा जनतेसाठी ठाकरेंनी खर्च केला नाही, अशी रोखठोक टीका मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी परखड भाषेत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. लोक कोरोना काळात मरत होते, रुग्णालयात बेड्स नव्हते, ऑक्सिजनची कमतरता होती आणि अशा वेळी सहाशे कोटींचा फंड असूनही ठाकरे सरकारने एक पैसाही खर्च केला नाही. मग आज तेच उद्धव ठाकरे कोणाला शहाणपण शिकवतात, असा सवालही फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना केलाय. फडणवीसांनी एका वाक्यात ठाकरेंना राजकीय अडचणीत टाकलंय. उद्धव ठाकरे ज्या पीएम केअर फंडाचा उल्लेख करतायत तोच फंड त्यांच्या काळात त्यांना वापरता आला नाही, ही वस्तुस्थिती फडणवीसांनी जनतेसमोर मांडली. त्यामुळे शेतकरी प्रश्नांवरून ठाकरे यांनी सरकारवर हल्ला केला असला तरी फडणवीसांनी त्याच शस्त्राने त्यांना कोंडीत पकडलंय. शेतकरी हा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणातील संवेदनशील मुद्दा राहिलाय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीवरून आता ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली, मात्र फडणवीसांनी केलेला पलटवार ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरू शकतो. मुख्यमंत्री पदावर असताना सहाशे कोटींचा फंड खर्च करता आला नाही आणि आज शेतकऱ्यांसाठी त्याच फंडाची मागणी करणं या मुद्द्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना खडे बोल सुनावलेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा शब्दबाणांची लढाई सुरू होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.